नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तलाठी भरती 2025साठी डेली सराव सिरीजचा दिवस 12वा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाच्या 20 PYQ प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला म्हणजेच सिरीजमधील प्रश्न क्रमांक 121, परवशता या शब्दाचा अर्थ काय? या ठिकाणी पहा, दोन शब्द एकत्र आलेत, पर आणि वश. पर म्हणजे परका किंवा दुसरा आणि वश म्हणजे अधीन असणे, ताब्यात असणे. मग या ठिकाणी पहा, परवशता म्हणजे काय? दुसऱ्याच्या अधीन असणे किंवा दुसऱ्याच्या ताब्यात असणे. आणि मित्रांनो, पर्याय 1 पहा, पराधीनता म्हणजे काय? तर दुसऱ्याच्या अधीन असणे. म्हणजे या ठिकाणी परवशताचा अर्थ काय आहे? पराधीनता. म्हणून पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 122, दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, दगाबाजीचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. दगाबाजी करणे म्हणजे विश्वासघात करणे. या ठिकाणी पहा, त्याला विरुद्धार्थी काय आहे? विश्वास, इमानदारी आणि प्रामाणिकता हे तीन शब्द काय आहेत? दगाबाजीला विरुद्धार्थी. आणि दगाबाजी म्हणजे काय? विश्वासघात. म्हणजेच पर्याय 1 काय आहे? दगाबाजीला समानार्थी आहे, विरुद्धार्थी नाही. म्हणून पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 123, कंसातील शब्दाचा वाक्यात योग्य उपयोग करा. समाज आणि शासन या दोघांचा व्यवस्था समान वाटा असायला हवा. आता मित्रांनो, कंसात शब्द कोणता आहे? व्यवस्था. आणि याचा वाक्यात उपयोग करायचा आहे, कसा होईल? तर व्यवस्थेत किंवा व्यवस्थेमध्ये. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, व्यवस्थेत. ठीक आहे, व्यवस्थेत समाज आणि शासन यांचा समान वाटा हवा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 124, रंगरेषा व्यंगरेषा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, व्यंगरेषा रंगरेषा, सॉरी, रंगरेषा व्यंगरेषा हे पुस्तक आहे मंगेश तेंडुलकर यांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, मंगेश तेंडुलकर, रंगरेषा व्यंगरेषा. ठीक आहे, त्यासोबतच पाहायचं आहे पु ल देशपांडे यांचे ते बंधू आहेत. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. प्रश्न क्रमांक 125, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची दोन पुस्तकं लक्षात ठेवायची. पहिलं ग्रामगीता आणि दुसरं राष्ट्रीय भजनावली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, राष्ट्रीय भजनावली हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं पुस्तक प्रसिद्ध आहे. आणि मित्रांनो, पहिलं विचारलं तर कोणतं सांगणार आहे? ग्रामगीता.
प्रश्न क्रमांक 126, पास नापास या शब्दाचा विग्रह ओळखा. आता या ठिकाणी पहा, पास नापास समान अर्थाचे शब्द आहेत, समानार्थी नाहीत बरं का, समान अर्थाचे, समान महत्त्व असणारे. आणि मित्रांनो, समान महत्त्व असणारे शब्द एकत्र आले काय होतो? द्वंद्व समास होतो. आणि त्या ठिकाणी जर ते एकमेकांच्या विरुद्धार्थी असतील त्या ठिकाणी काय होईल? तर ते वैकल्पिक द्वंद्व समासाचं उदाहरण होईल. ठीक आहे, आणि त्यासाठी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरलं जाईल. म्हणजे या ठिकाणी काय होईल? पास नापास, पास किंवा नापास, पास अथवा नापास यासारखी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय येतील. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पास नापासचा विग्रह पास किंवा नापास, पास अगर नापास, पास अथवा नापास. ठीक आहे, त्यासोबतच जर समानार्थी असतील तर त्या ठिकाणी आणि व यासारखी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय येतील. आणि त्यामुळे मित्रांनो ते वाक्य कोणत्या प्रकारचं बनेल? ते वाक्य बनेल किंवा तो शब्द बनेल इतरेतर द्वंद्व समासाचा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 127, अमोलने सतार वाजवली या वाक्याचा प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, अमोल कर्ता, सतार कर्म, वाजवली क्रियापद. आणि या ठिकाणी जर आपण सतार या कर्माचं अनेक वचन केलं, एक सतार वाजवली, दोन सतारी वाजवल्या, काय होतं? वाजवलीची वाजवल्या होतं. म्हणजेच या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे, परंतु कोणत्या प्रकारचा? तर या ठिकाणी पहा, जर कर्त्याला ने हा प्रत्यय लागला असेल आणि त्या ठिकाणी भूतकाळ असेल तर त्या ठिकाणी काय असणार आहे? प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय आहे? पर्याय 1. कारण काय, या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे आणि कर्त्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. प्रश्न क्रमांक 128, संहार शब्दाचा विरुद्धार्थ ओळखा. मित्रांनो, संहार करणे, नाश करणे, विनाश करणे. ठीक आहे, आणि मित्रांनो त्याला विरुद्धार्थी काय? रक्षण करणे किंवा एखाद्या गोष्टीची उत्पत्ती करणे, उत्पत्ती होणे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, संहारला विरुद्धार्थी उत्पत्ती. आणि समानार्थी कोणते? विनाश, क्षय, नाश. हे काय आहेत? संहारचे समानार्थी आहेत. प्रश्न क्रमांक 129, पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. मिश्र वाक्य ओळखायचं आहे, कसं ओळखणार? त्या वाक्यामध्ये काय असेल? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय असेल किंवा जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय असतील. जर, तर, जरी, तरी, जेव्हा, तेव्हा. हे आपल्याला शोधायला लागेल कोणत्या वाक्यामध्ये आलेले आहेत, तर ते आलेले आहेत पर्याय 4 मध्ये. वसंताचे जेव्हा आगमन होते तेव्हा फुलांना बहर येतो. जेव्हा तेव्हा ही जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आली की समजून जायचं मिश्र वाक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 130, मी शहरातील विविध बँकांमध्ये टिंबटिंब मारला. मित्रांनो, मी शहरातील विविध बँकांमध्ये फिरून आले म्हणजेच काय, तर फेरफटका मारला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 131, भरल्या गाड्याला सूप जड नाही या म्हणीचा अर्थ सांगा. या ठिकाणी पाहायचं आहे, भरल्या गाड्याला सूप जड नाही म्हणजेच एखादं मोठं काम होत असताना त्याच्यासोबत एखादं लहान काम होऊन गेलं तर ते अजिबात अवघड नसतं किंवा जड नसतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय 3, मोठ्या कामात लहान काम सहज होणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 132, पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखा. खुंटणे. मित्रांनो, खुंटणे म्हणजे काय, आपण काय म्हणतो, झाडाची वाढ खुंटली म्हणजेच वाढ होणे थांबले. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, खुंटणेला समानार्थी थांबणे, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 133, नाक दाबले की तोंड उघडते या म्हणीचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? मित्रांनो, नाक दाबले की तोंड उघडते म्हणजे काय, तर एखादं काम करण्यासाठी आडमार्ग वापरायला लागतो किंवा अडवणूक करून एखादं काम साध्य करता येतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय 1, अडवणूक करून काम साधणे म्हणजेच कोणती म्हण आहे, नाक दाबले की तोंड उघडते. प्रश्न क्रमांक 134, भारतात त्यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्याची टिंबटिंब रोवली. मित्रांनो, टिंबटिंब रोवली काय असतं, मुहूर्तमेढ रोवली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, म्हणजे काय, स्त्री शिक्षणाच्या कार्याची सुरुवात केली यासाठी मुहूर्तमेढ रोवणे हे एक उत्तर असू शकतं. त्यासोबतच पहा, ओनामा करणे म्हणजे सुरुवात करणे. ठीक आहे, आरंभ करणे, सुरुवात करणे, परंतु या ठिकाणी रोवली म्हटले म्हणून मुहूर्तमेढ योग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 135, वाक्यात योग्य विभक्ती प्रत्यय वापरा. हत्ती टिंबटिंब शरीरा टिंबटिंब जो भाग हाती लागला त्या टिंबटिंब त्याने वर्णन केले. या ठिकाणी पहा, हत्तीच्या शरीराचा जो भाग हाती लागला त्याचे त्याने वर्णन केले, म्हणजेच काय येणार आहे? चा चा चे. चा चा चे कुठं आहे? पर्याय 3 मध्ये. प्रश्न क्रमांक 136, कमरपट्टा या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे कमरपट्टा याचा विग्रह कसा असतो? कमरेसाठी पट्टा. आणि मित्रांनो साठी काय आहे? साठी हा चतुर्थी विभक्तीचा उपपदार्थ आहे. आणि मित्रांनो यामुळेच या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण, या ठिकाणी चतुर्थी तत्पुरुष समास आलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. समजा एखाद्या शब्दाचा विग्रह होताना विभक्ती प्रत्यय लागतोय तर त्यावेळी 90% पेक्षा अधिक शक्यता काय असते? तत्पुरुष समास असणार आहे. आणि मित्रांनो त्या ठिकाणी त्या तत्पुरुष समासाला कोणतं नाव द्यायचं? त्या विभक्ती प्रत्ययाचं नाव द्यायचं, म्हणजे या ठिकाणी चतुर्थी तत्पुरुष. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 137, आदर्श या शब्दाचा कोणता अर्थ बरोबर नाही? मित्रांनो आदर्श म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये कसं चांगलं असावं याचा नमुना, याचं प्रमाण किंवा याचं किंवा उत्कृष्ट. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय 2, सुलभ हे आदर्शला समानार्थी नाही किंवा आदर्शाचा अर्थ होऊ शकत नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 138, पुढील शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. प्रकाश. मित्रांनो या ठिकाणी पहा, प्रकाशला समानार्थी प्रभा, पर्याय 3. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, किरण हा शब्द प्रकाशला समानार्थी वाटत असला तरी देखील प्रभा हा अधिक समर्पक आहे. कर म्हणजे हात, आपला हात असतो त्याला काय म्हणायचं? कर. प्रश्न क्रमांक 139, पुढील वाक्यातील उद्देश ओळखा. मुलाने दप्तर भरले. या ठिकाणी पहा, या वाक्यातील उद्देश ओळखायचा आहे. आणि उद्देश म्हणजे काय? तर वाक्यातील कर्ता. आणि मित्रांनो वाक्यामध्ये जो कर्ता आहे त्याला काय म्हणायचं? वाक्याचा उद्देश. मग या ठिकाणी पहा, दप्तर भरण्याची क्रिया कोण करतोय? मुलगा करतोय. म्हणजे या ठिकाणी मुलगा हा काय झाला या वाक्यातील कर्ता म्हणजेच उद्देश. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. मुलगा हा या वाक्यातील उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 140, हमरी तुमरीवर येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. मित्रांनो हमरी तुमरीवर येणे म्हणजे काय? भांडण होणे किंवा भांडणास सुरुवात होणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, भांडण करणे, भांडण होणे किंवा भांडणास सुरुवात करणे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.